बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील कर्मवीर आ.मा. पाटील वरिष्ठ महाविद्यालय व माध्यमिक विद्यालयातर्फे दमंडकेश्वर लॉन्स येथे जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर प्राचार्य एल बी पवार यांनी केले. व्यासपीठावर आ.मा. पाटील विद्यालयाचे प्राचार्य पी एच पाटील, सेवानिवृत्त प्राचार्य doctor K D Kadam, D D Mahale, doctor Rajendra Pagare, ज्येष्ठ पत्रकार व दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक सुभाष जगताप उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी व नागरिकांना योग शिक्षक डॉक्टर प्राध्यापक योगेंद्र नांद्रे सर यांनी योगा प्रशिक्षण दिले. डॉक्टर प्राचार्य पवार यांनी योग शिक्षक यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक तसेच माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य व शिक्षक वृंद तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी आणि पिंपळनेर शहरातील नागरिक, महिला या योग दिनी उपस्थित उपस्थिती देऊन एक तास योगा केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक खोडके यांनी केले, तर योगासाठी दमंडकेश्वर लॉन्सचे संचालक पंकज दुसाने यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले.
टाळ्या वाजवून स्वागत करूया. Welcome sir. प्राध्यापक नांद्रे सरांचा सत्कार महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एल बी पवार सर यांनी करावा अशी त्यांना विनंती. धन्यवाद डॉक्टर नांद्रे.
परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ शांतिः शांतिः शांतिः. गायत्री मंत्र. ॐ भूर्भुवस्सुः धियो यो नः प्रचोदयात्. ॐ शांतिः शांतिः शांतिः. पातंजल योपाकरोत्तं प्रवरं मुनिना पतंजलि प्राञ्जलिरानतोऽस्मि. ॐ शांतिः शांतिः शांतिः. ॐ सर्वे भवन्तु भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांतिः.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.